तर पुण्यामध्ये सिंहगड रोड परिसरामध्ये वाहतूक कोंडीचा मनस्ताप सहन करावा लागतोय. उड्डाणपूल लवकर खुला करा अशी मागणी इथल्या नागरिकांनी केली आहे. सिंहगड रोड परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते आणि याचा मनस्ताप इथल्या प्रवाशांना सहन करावा लागतो. या संदर्भात राशपनं ठिय्या आंदोलन केलं आणि लवकरात लवकर पूल हा वाहतुकीसाठी खुला करा अशी मागणी केली आहे.
मागची तब्बल पाच वर्ष जे उड्डाण पुलाचं नाही का एकूणच कामकाज चालू आहे, पुणेकरांच्या नाही का मतांच्या जीवावर महापालिका लोकसभा विधानसभेच्या निवडणुका जिंकण्याकरता या उड्डाण पुलाचं काम लांबवण्यात आलं. मागच्या दोन महिन्यापूर्वी हा उड्डाण पूल तयार आहे. फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना या उद्घाटनाला येता यावं म्हणून स्थानिक आमदार माधुरीताई मिसाळ असतील किंवा भीमरावजी तापकीर असतील, या दोघांच्या हट्टापोटी पुणे महापालिकेचे आयुक्त राजेंद्रजी भोसले या उड्डाण पुलाचं नाही का एकूणच खुला करण्याचं कामकाज हे लांबवत आहेत. मागची चार पाच दिवस कडक ऊन पडून सुद्धा डांबरीकरणाला वेळ नाही असं खोटं कारण दिलं जात आहे आणि म्हणून या नका उड्डाणपुलाच्या खुला करण्याच्या मागणीकरता आम्ही आज आंदोलन केलेलं आहे.